शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात संशयास्पद बॅग मिळाल्याने परिसरात एकच खळबळ. दिनांक आठ सप्टेंबर रोजी रात्री साडेसातच्या सुमारास रेल्वे स्टेशन येथे एका दुकानासमोर संशयास्पद बॅग आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. बराच वेळ दुकानासमोर ठेवलेली बॅग नागरिकांच्या निदर्शनास आली. बॅग संशयास्पद वाटल्याने नागरिकांनी तातडीने एकशे बारा या आपत्कालीन नंबरवर संपर्क साधून पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस प्रशासन, बॉम्ब शोधक पथक, दंगा नियंत्रण पथकाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. रात्री या पथकाने बॅगची झडती घेतली. बॅगेतून कपडे, आधार कार्ड व कामाच्या ठिकाणाचे ओळखपत्र अशी कागदपत्रे आढळली. पोलिसांनी त्यानंतर भीतीचे कारण नसल्याचे आवाहन नागरिकांना केले. परिसरात काही काळ या बॅगमध्ये बॉम्ब असल्याची अफवा पसरली होती. त्यामुळे काही काळ परिसरात तणावाचे वातावरण पसरले होते. पण पोलिसांच्या तपासात या बॅगेत कोणतेही स्फोटक साहित्य आढळले नाही.